नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. उग्रसेनास राज्याभिषेक. कंसवधानंतर श्रीकृष्णाने बलरामासह वसुदेव व देवकी यांचे पाय धरले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, तात, बलराम आणि मी पुष्कळ दिवस कंसाच्या भयानं लपून आपल्या दर्शनापासून वंचित झालो. आज आपलं दर्शन झालं. मातापित्यांच्या सेवेशिवाय आयुष्याचा जो भाग जातो तो व्यर्थच होय. हे तात, गुरु, देव, ब्राह्मण, माता, पिता इत्यादींचं पूजन करून जीवनास सफलता येते. कंसाच्या उग्र स्वरूपामुळे आम्ही इतके दिवस परवश झालो, आपली सेवा करू शकलो नाही, याबद्दल आपण क्षमा करावी. याप्रमाणे रामकृष्णाने परोपरीनं माता पित्यांची क्षमा मागितली. सर्व यदुवंशीयांचा त्यांनी यथायोग्य सन्मान केला, त्यांना अभिवादन केलं. कंसाच्या पत्नी व माता पृथ्वीवर पडलेल्या कंसास घेऊन शोक व विलाप करीत होत्या. तेव्हा कृष्णानं अत्यंत पश्चातापयुक्त अंतःकरणानं डोळ्यात अश्रू आणून त्यांचं सांत्वन केलं. त्यानंतर मधुसूदनांनी ज्यांचा पुत्र मारला गेला त्या उग्रसेनास बंधमुक्त केलं. श्री कृष्ण उग्रसेनास म्हणाला, राज्याच्या लोभानं मी कंसाला मारले नाही, परंतु केवळ लोकहितासाठी आणि कीर्तीसाठी कुलाला कलंकभूत असलेला तुझा पुत्र त्याच्या अनुयायासह माझ्याकडून मारला गेला आहे. हे उत्तम राजा, तू यदूंचा प्रमुख व प्रभू आहेस, म्हणून तू राजा म्हणून मला मान्य आहेस. यासाठी हे नृपश्रेष्ठा, स्वतःच्या राज्यावर विजयासाठी स्वतःला अभिषेक करून घे. कृष्णाचे हे वचन ऐकून उग्रसेनाने काहीही उत्तर दिले नाही. यदूंच्या सभेत लाजलेल्या आणि खालीमान घातलेल्या त्या राजाचा धर्मज्ञ श्रीकृष्णाने अभिषेक केला. नंतर ज्याच्या मस्तकावर मुकुट घातला आहे असा तो महातेजस्वी उग्रसेन याने कृष्णाबरोबर कंसाचा अंत्यविधी केला. त्याचप्रमाणे कृष्णासह सर्व यादवांनी कंसाच्या सुनामा नावाच्या बंधूचाही देहसंस्कार केला. नंतर वृष्णी, अंधक हे प्रमुख असलेल्या सर्वांनी या प्रेतांना अक्षय गती मिळावी असे वारंवार म्हणत त्या दोघांना ज जलांजली दिली. हे सार उरकल्यावर सिंहासनारूढ झालेल्या उग्रसेनास श्रीहरी म्हणाले, हे विभो, आमच्यासाठी जी सेवा योग्य असेल ती आपण सांगावी. निशंक होऊन आपण आज्ञा करावी.
ययातीचा शाप असल्यामुळे आमचा वंश राज्याचा अधिकारी होणं शक्य नसलं तरी या समयास आपण मला दास समजून राजांनाच काय पण देवांनाही अनुज्ञा द्यावी. असं म्हणून मनुष्यरूपी धारण करणाऱ्या भगवानांनी वायूचं स्मरण केलं व तो तात्काळ प्राप्त झाला असता त्याला म्हटलं, हे वायो, तू इंद्रास सांग की तू गर्व करू नकोस. तू सुधर्मा नावाची आपली सभा उग्रसेनास अर्पण कर, कारण सुधर्मा नामक सभा ही एक रत्नच असून ते राजासच योग्य आहे. यास्तव हिच्या ठिकाणी राजा राजानच बसावं हे योग्य आहे. ह्याप्रमाणे त्यांनी सांगितल्यावर वायूने इंद्राकडे जाऊन त्याला कृष्णाचा निरोप सांगितला. इंद्रानेही सुधर्मा सभा वायूजवळ दिली. नंतर वायूनं आणलेल्या त्या सर्व प्रकारच्या रत्नांनी युक्त अशा स्वर्गीय सभेचा कृष्णाचा आश्रय घेतलेल्या यादवांनी उपभोग घेतला. जय श्री कृष्ण.